मित्रांनो, दारूची फवारणी केल्यामुळे आपल्या पिकाला कोणकोणते फायदे होतात, खरंच फायदे होतात का की नाही होत, याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याचबरोबर याचं प्रमाण आपण किती घ्यायला पाहिजे, सोबतच आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, या सविस्तर गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आणि कोणती दारूचा वापर आपण फवारणीसाठी केला पाहिजे हे देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं तर मी आणली आहे सध्या देशी दारू. दारू पिणे आरोग्यासाठी हानिकारक आहे, त्यामुळे याचा वापर जो आहे तो आपण पिण्यासाठी नाही करावा, पण परंतु आपण फवारणीसाठी याचा वापर करू शकतो आपल्या पिकावर. असाच कुठल्याच प्रकारचा जो क्लेम आहे अजूनपर्यंत कोणी केला नाही. म्हणजे हा जो शोध आहे हा शेतकरी बंधूंनीच शेतकऱ्यांसाठी लावलेला शोध आहे. कोणी अजून याचं जे ट्रेडमार्क आहे किंवा बाकी काही गोष्टी आहे, पेटंट असं काही कोणी घेतलेलं नाही आहे. त्यामुळे याचं जे क्रेडिट आहे आपण को शेतकरी बंधूंना देऊ इच्छितो. तर मी काय केलं आहे की मला आता कलिंगड पिकावरती याची फवारणी करायची आहे. तर याची फवारणी केल्यामुळे काय काय फायदे होतील, तर याची फवारणी केल्यामुळे आपण कोणत्याही पिकामध्ये याची फवारणी करू शकतो. विशेषतः याचे जे रिझल्ट आहे ते तुम्हाला कोथिंबीर पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळतात. परंतु तुम्हाला अन्य पिकावर जर याची फवारणी करायची असेल तर तुम्ही कलिंगड पिकावर असू द्या, वेलवर्गीय कुठलंही पीक असू द्या, किंवा तुमचं फळ पीक असू द्या, किंवा तुमचं दुसरं कॉटन आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, यासारख्या पिकावर देखील तुम्ही याची फवारणी करू शकता. तर याच्या फवारणीमुळे आपल्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती व्यवस्थित पार पडते. प्रकाश संश्लेषण चांगलं झालं तर आपला प्लॉट जो आहे तो हिरवागार राहण्यास मदत करते. हे देशी दारू जे आहे ते चांगल्या पद्धतीनं जे काम आहे ते प्लॉटला हिरवे ठेवण्याचं करते. एक तर चांगलं टॉनिक म्हणून हे काम आपल्या पिकामध्ये करते. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही नक्की याचा वापर करू शकता. बरेचसे फायदे तुम्हाला यामुळे होतीलच. ब्रांचिंग करणे, फांद्याची संख्या वाढवणे, अशा पद्धतीनं हे जे देशी दारू आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. तर याच्यामध्ये जो अल्कोहोल घटक आहे तोच या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरतो. म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या चेंजेस आपल्या झाडामध्ये पाहायला मिळतात त्या अल्कोहोलमुळेच पाहायला मिळतात. म्हणूनच देशी दारूचा वापर हा बरेच शेतकरी बंधू करत आहे आणि हा फायदेशीर देखील त्यांना ठरत आहे. तर आता याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे, या ठिकाणी मी फवारणी करतोय. हे माझ्या हातात जे बॉटल आहे यामध्ये आपण पन्नास मिली प्रतिपंप अशी पंपासाठी फवारणी करायची आहे. ही पन्नास मिलीचं एक भरून घेतलेली आहे आणि पन्नास मिली हे पंपामध्ये मी टाकणार आहे आणि याची फवारणी करून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील याची फवारणी नक्की करू शकता. परंतु यामध्ये विशेषतः एक काळजी घेण्याची आपल्याला गरज आहे की फुलाच्या अवस्थेमध्ये याची फवारणी करू नये आणि बाकी तुम्ही कुठल्याही अवस्थेमध्ये करू शकता, सर्व पिकावर याची फवारणी करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला नक्कीच तुमच्या पिकामध्ये पाहायला मिळतील. पन्नास मिली प्रतिपंप फवारणीसाठी प्रमाण घ्यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण शेतामध्ये याची फवारणी करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी कशा पद्धतीनं कलिंगड पिकावरती याची फवारणी करत आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी नक्कीच Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.